श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता चैत्र पौर्णिमा आली आली आहे, म्हणजेच हनुमान जयंती आलेली आहे. तर आपल्याला हनुमान जयंतीचे काही विशेष उपायही करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आहेत तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. Hanuman chalisa हे एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, हे आपण जाणतोच. इच्छापूर्तीसाठी त्याचा उपयोग कधी आणि कसा करायचा याबद्दल नीट जाणून घेऊया. म्हणजेच आज आपण हनुमान चालिसाचे स्तोत्र कसे करायचे तर ते आज जाणून घेणार आहोत, त्याबद्दल नीटही जाणून सांगणार आहे. तर पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त, ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तांवर काही संकट येईल त्या संकटांच्या निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचनच दिले आहे. यासाठी संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसाचे स्तोत्र लिहिले, जेणेकरून आपल्याला संकटांचा सामना करावाच लागू नये आणि करावाच लागला तर हनुमान उपासना कामी येऊन त्या संकटांचे निवारण होईल. तर हा स्तोत्र रचनेमानाचा हेतूच आहे. तर या स्तोत्राचा लाभ कसा करून घेता येईल तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. Hanuman chalisa ही केवळ मारुतीरायाची उपासना नाही तर हे इच्छापूर्ती स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणायचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियमांचे पालन करा. पहिला आहे, सदर उपक्रम मंगळवारपासून सुरू करा. दुसरा उपाय आहे, आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी व दुसऱ्यांबद्दल वाईट किंवा चिंतन असल्यास तर ते इच्छा पूर्ण होत नाही. स्व उत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रकट करावी. तिसरा आहे, हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणूनच पहाटे 4 ते 6 दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. चौथा आहे, हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं वाहावीत आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पाचवा आहे, शांत चित्ताने Hanuman chalisa stotra पठण सुरू करावे. सहावा आहे, इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग 11 दिवस व 11 वेळा म्हणावे. त्यामुळे तुमची जी कठीणातली कठीण इच्छा आहे तीही पूर्ण होईल. त्यामुळे हा स्तोत्र जो हनुमान चालिसाचा स्तोत्र आहे तो सलग 11 दिवस 11 वेळा म्हणावा आणि तेही ब्रह्ममुहूर्तावर म्हटल्याने त्याचे परिणाम जास्त दिसून येतील.
सातवं आहे, स्तोत्र म्हणताना तुलसीदास ऐवजी स्वतःचेच नाव घ्यावे. जेव्हा तुम्ही एखादे स्तोत्र म्हणत असता, म्हणजे हनुमान चालीसाचे स्तोत्र म्हणत असता, तेव्हा त्यामध्ये तुलसीदासाचे नाव आहे, तर ते तुलसीदासाचे नाव न घेता तर तुमच्यातील इच्छापूर्तीसाठी तुम्हाला ते स्वतःचे नाव तिथे लावायचे आहे. हनुमान चालीसामध्ये तिथे स्वतःचे नाव लावून तो हनुमान चालीसाचा स्तोत्र तुम्हाला म्हणायचा आहे, त्यामुळे तुमची इच्छा ती पूर्ण होणार आहे. त्यानंतर आठवं आहे, 11व्या दिवशी 11 वेळा Hanuman chalisa म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा, कारण ते सुख चिरंतर टिकणारे आहे. तसेच दुसऱ्याचे अहित चिंतू नका, दुसऱ्यांचे कधीही वाईट चिंतू नका. हनुमंत तुमच्यासमोर रोष धरतील असे वागूही नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपले व्यक्तिमत्व कसे सुधारेल याकडे लक्ष द्या. नेहमी मनामध्ये दुसऱ्यांबद्दल चांगले वाईटच विचार येऊ देऊ नका. दुसऱ्यांचे जेवढे चांगले करता येईल ना तेवढे चांगले करा. देव काय म्हणतो, दुसऱ्यांचे जेवढे तू चांगले करशील त्याच्या दुप्पट मी तुला देणार. त्यामुळे नेहमी देवापुढे नामस्मरण करताना किंवा इतर वेळेसही दुसऱ्यांचे जेवढे चांगले वागता येईल, बोलता येईल, वागता येईल तेवढे वागा. अशा प्रकारे Hanuman chalisa स्तोत्राचे काही नियम व कसे म्हणायचे, ते किती दिवस म्हणायचे, तुमच्या इच्छापूर्तीसाठी सलग 11 दिवस हा उपाय नक्की करून पहा. आणि हनुमान जयंती ही आता जवळच आलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून करा. तुमच्यावर हनुमानाची दृष्टीही पडेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत.